तुम्हाला सहज एक माहिती म्हणून सांगतो ताई, आत्ता आम्ही तुमच्या आहोंशी चर्चा करत होतो, आम्हाला वाटलं ते म्हणजे सरांना प्रश्न पडला, मला नाही, की ते खरं बोलतायत का खोटं?
नमस्कार.
अं, सुरुवातीला मला लक्षात आलं की फ्रीजमधनं गोष्टी गायब होत आहेत. आणि मग अ, मी अ, त्याच्या मागे एक सी आय डी लावला होता आणि मला कळलं की कोण गायब करायचं र- मध्यरात्री उठून.
हो.
त्यानंतर मी त्यांची संगिनी आहे, तर मी अ, फ्रीज बदलले, अ, कुलूप किल्ल्यांचे फ्रीज ठेवले आणि आता मी अ, चाब्या फ्रीजच्या माझ्याकडे ठेवते.
अरे बापरे,
किचन कल्लाकार या शोमध्ये या आठवड्याला हजेरी लागणार आहे ती amruta fadnavis यांची. त्यानंतर त्यांच्या किचनचे काही सिक्रेट्स तर बाहेर येतीलच, पण पाककलेची त्यांची कसोटी कशी पार पडणार, काय धमाल घडणार या भागात, त्याची एक खास झलक या व्हिडिओमधून फक्त तुमच्यासाठी.
हाय, कशी आहेस तू? अगं मला तुझी फार आठवण येते यार. नाही ग राणी, असं कुठे असतं का? अगं तू फक्त स्माईल कर, तू स्माईल केलीस ना की असं हॅलोजन लागल्यासारखं वाटतं. हो ग माऊ, अरे, अरे, मी मी तुला कॉल बॅक करतो, कुणीतरी आलं इथे. हा चल बाय.
माझ्याकडे बघून वर तोंड करून सांगतोस कुणीतरी आलंय.
<laughs> सॉरी महाराज.
हा, सॉरी महाराज, फालतूगिरी चालली आहे.
<laughs>
आणि हे काय, ही काय पद्धत आहे? आंघोळ करून आलं टॉवेल तिकडे वाळत घालायचं, अंगावर घालून काय फिरतोयस?
अहो महाराज, ही फॅशन आहे, फॅशन.
ही अशी फिर बोंबलत.
अहो महाराज, पण तुम्हाला उत्साह नाही वाटला, असं उत्सुकता नाही वाटली मी कोणाशी?
हा तेच मला काय, कोणाशी बोलत होतास?
<laughs> माझ्या बायकोशी.
बायकोशी?
हा हा काय झालं महाराज, तुम्ही इतके का चिडलाय?
इतकं लाडी लाडे
आपल्या महाराणी काही चुकल्या आहेत का?
काय काय आपल्या
आपल्या महाराणी काही चुकल्या आहेत का? काही
हे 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 म्हणजे कसं आहे माहितीये का, तिखट जेवण जेवल्यानंतर परत मिरची खाता का असं विचारण्यासारखं आहे.
झालंय काय महाराज? मुद्दा काय मला सांगा ना.
काय आहे माहिती का, मोठ्या पदावरच्या माणसाची बायको होणं सोपं नाही आहे. आता हे माझ्या बायकोला कळणार कधी?
नाही, खरंच नाही.
कधी कळणार? चांगली काल मीटिंगमध्ये होतो मी, ते दरवाज्यात येऊन विचारतोय किचनच्या, आज गोडाचं वरण करू काय कसे व्यंजन करू?
हम्म
काय आता बोलणार, लाज काढली. अरे ते सोड, काल शेजारच्या राज्याचा मुख्यमंत्री आला होता, तर आम्ही खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत असताना ही बाहेर आली आणि तोंडावर मला सांगितलं, अहो जाऊ जरा अर्धा किलो भेंडी घेऊन या.
हा
हे काय पद्धत आहे का? कसं आहे, बायको समोर नसली ना की माणसाचा लगेच वाघ होतो.
हम्म
ते बघ कसे सरळ सरळ खुल्या देण्याने सांगतायत. आत्ता अमृतताई जर इथे असत्या ना तर बरोबर धांदल उडाली असती त्यांची. मला विचार काय
नाही महाराज, या वाक्यावरती माझा विश्वासच नाहीये.
म्हणजे?
अहो तुम्हाला सांगू का, अमृताताई ज्या आहेत त्यांच्या पत्नी, त्या समजूतदार तर आहेच आहेत, पण सर शूरवीर आहेत.
हां हां हां
अमृताताई जरी असल्या ना तरी सुद्धा ते स्पष्ट आणि अगदी खरं जे आहे ते बोलू शकतील. तुम्हाला बघा, Are you sure काय महाराज?
आर you sure?
शंभर टक्के शुअर.
हा हां
तुम्हाला बघायचंय?
घ्या मग चला, मी आजच्या भागातलं हे सगळ्यात मोठं सरप्राईज तुमच्या समोर इथे आणतो. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या ग्लॅमरस पत्नी, सजग आई, प्रेमळ सून, बँकर, निर्मात्या, गायिका, table tennis champion performer Amruta Fadnavis यांचं. नमस्कार, तुमचं या मंचावरती फार मनापासून स्वागत.
नमस्कार.
तुम्हाला सहज एक माहिती म्हणून सांगतो ताई, आत्ता आम्ही तुमच्या आहोंशी चर्चा करत होतो, आम्हाला वाटलं ते म्हणजे सरांना प्रश्न पडला, मला नाही, की ते खरं बोलतायत का खोटं?
नमस्कार.
अं, सुरुवातीला मला लक्षात आलं की फ्रिजमधनं गोष्टी गायब होत आहेत. आणि मग अ, मी अ, त्याच्या मागे एक सी आय डी लावला होता आणि मला कळलं की कोण गायब करायचं र- मध्यरात्री उठून.
हो,
त्यानंतर मी त्यांची संगिनी आहे, तर मी अ, फ्रिज बदलले, अ, कुलूप किल्ल्यांचे फ्रिज ठेवले आणि आता मी अ, चाब्या फ्रिजच्या माझ्याकडे ठेवते.
अरे बापरे.
गंगा उलटी बहने लगी है ना, म्हणजे आपण खरं तर तुमची सोय व्हावी म्हणून यांना बोलवलं होतं, यांनीच महाराणींना एक वेगळी आयडिया दिली.
हां, नाही नाही, मला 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 खात्री आहे की देवेंद्रजींनी काहीतरी वेगळी आयडिया काढली असणार ह्याच्यावर पण.
<laughs> ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न महाराज विचारूया त्यांना.
महाराज, मला अजून एक ताप आहे, म्हणजे आई आणि बायको दोघीही जेवण बनवतात आणि मला विचारतात कोणाच्या हातचं चांगलं झालंय, पंचायत होते हो.
हम्म
आता तुम्ही मला सांगा की या ठिकाणी तुमच्या आईच्या हातचा कोणता पदार्थ तुम्हाला आवडतो आणि अमृताताईंच्या हातचा कुठला पदार्थ तुम्हाला आवडतो, मुळात आवडतो की नाही?
खरं म्हणजे प्रशांतजी, असे प्रश्न कधीच विचारू नये आणि त्यातला समजा कोणी विचारला तर हे लक्षात ठेवावं की आईला कधीही आपण असं म्हटलं की तुझ्याऐवजी पत्नीच्या हातचा पदार्थ जास्त आवडतो, आईला कधीच राग येणार नाही.
या
पण याच्या उलट केलं तर मात्र जगणं मुश्किल होऊ शकतं. त्यामुळे असले प्रश्न विचारत जाऊ नका. पण एवढं सांगतो की माझी आई ही अतिशय सुगरण आहे. ती सगळेच पदार्थ चांगली बनवते. मला पोहे अतिशय आवडतात, ती अतिशय चांगले पोहे बनवते, चिवडा अतिशय चांगला बनवते. जेवढे म्हणून पदार्थ म्हणाल ते सगळे पदार्थ आई अतिशय चांगले बनवते. अमृताही अनेक पदार्थ चांगले बनवते, पण त्यातल्या त्यात मला ती जो काही पिझ्झा तयार करते तो मला अतिशय मनापासून आवडतो.
बर,
आणि मला असं वाटतं की आता तुम्ही समजू शकता की चिवडा आणि पिझ्झा यातलं काय उत्तम हे कधीच सांगता येत नाही.
किती धोरणी उत्तर दिलेलं आहे त्यांनी, किती धोरणी.
<laughs> माझी टापच नाही महाराज काही बोलायची.
राजकीय उत्तर आहे.
राज राजकीय उत्तर आहे
हा, म्हणजे त्यांनी मुळात कम्पेअर करताना चिवडा आणि पिझ्झा असं कम्पेअर केलेलं आहे.
ज्याचं कम्पॅरिझनच होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
वा, शिक्षेसाठी तू आता हे क्लॅप आणलेस,
अरे मग नंतर वाजवायला लागतील ना, म्हटलं आधीच घेऊन जाऊया आपण.
क्या बात आहे बेटा. पंचवर तर कोणी वाजवत नाही, आपणच घेऊन जायची क्लॅप है ना.
हा, आवा आता.
चला, काय त्यांना शिक्षा आहे सांगा पटकन.
शिक्षा एकदम सोपी आहे. कसं आहे की तुम्ही बॉलिवूडच्या आई आहात, बरोबर की नाही?
ओके,
सगळ्या मोठ्या मोठ्या नटांच्या तुम्ही नट्यांच्या तुम्ही आई झालेला, तर आता आम्हाला एक आईचा डेमो तर दिसलाच पाहिजे ना इकडं.
मग
म्हणजे कसं आता तुम्हाला आई परफॉर्म करायची आहे, बरोबर आहे? पण तुम्ही आजपर्यंत कशा चांगल्या आया परफॉर्म केलेल्या आहेत, बरोबर आहे?
उई.
पण आता इथं तुम्हाला जरा अशी डेंजर आई परफॉर्म करायची आहे, म्हणजे अशी जरा अशी जरा एकदम कजाक अशी एकदम अशी रागीट अशी आई तुम्हाला परफॉर्म करायची आहे.
कजाग.
म्हणजे तुमचा तो सीन होता बघा हम दिल दे चुके सनम मधला तो नंदिनीचा, तो तो सीन तुम्हाला इथं करायचा आहे, कळलं काय? मग ती नंदिनीने काय केलंय, तिचा आठ महिन्यांपासून लफड चालू आहे बाहेर, बरोबर आहे?
आ.
पण आता काय झालंय, तुम्हाला आठ महिन्यानंतर कळलंय, तर आता त्या वसडीला ओरडलं तर पाहिजे आपण, बरोबर आहे की नाही?
हम्म.
हम्म.
तर तुम्ही आई आहात, बरोबर आहे?
हा.
आणि नंदिनी, ए तू बन रे नंदिनी, चल.
मी मी नंदिनी.
हा, कारण ते तू पदार्पण घेतलाच आहेस, तर तो तू नंदिनी बेस्ट वाटशील एकदम. चला मग सुरुवात करूया आपण.
हा.
मी क्लॅप देतो. ओके, हम दिल दे चुके सनम, scene twenty three, shot one, take one, action.
हम्म.
अगं माझी तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. आठ महिने तू हे लफडं केलं, हे सगळे गाववाले मला विचारतात, त्यांना मी काय उत्तर देऊ सांग?
हा
सकाळपासून नुसते सारखे मला व्हॉट्सअप मेसेजेस येतात, चाइल्ड सायकोलॉजी बद्दल शिका, मुलांना काहीतरी शिकवा. आता मी काय करू देवा?
अगं आई, मी खूप प्रयत्न केला अगं आई की अभ्यासामध्ये लक्ष जावं, अभ्यासामध्ये लक्ष माझं रमावं, पण काय करू मला कळलंच नाही मी केव्हा प्रेमात पडले.
जबरदस्त.
पता नहीं चला माँ, मुझे पता ही नहीं चला.
चुप बस.
ब्रेक.
तरी तुझ्या बाबांना मी सांगत होते, अभ्यासातून ब्रेक घ्यायचा असेल तर ते झी टीव्हीवर चांगले चांगले सिरियल्स आहेत ते बघा.
हा
हे कसले वेबसाईटवरचे घाणेरडे फालतू काहीतरी सिरियल्स बघत बसतात. तुम्ही लोकांना डोक्यावर पडले, तुम्ही माझं ऐकत नाही आहात.
तुझ्या त्या सिरियलमध्ये पण जो उठतो तो रोमांसच करतो, ते बघूनच तर मी प्रेमात पडले ना ग आई.
हा.
काय ते बघून सगळं तू शेण खाल्लंस.
हम्म.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? किचन कलाकारचा या आठवड्याचा भाग पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी Lokmat Filmyला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.